सर्व आई आणि बाबांना नमस्कार. marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईबाबांसाठी कानमंत्र भाग दोन. चला तर ऐकूयात आईबाबांसाठी कानमंत्र. कानमंत्र पहिला, आईबाबांचे घरातील वर्तन. प्रत्येक आई आणि बाबा यांनी घरामध्ये वागताना प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे, कारण आपली मुले मुली आपल्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देत असतात. आपण जसे वागतो तसे वागण्याचा प्रयत्न करत असतात. हे नैसर्गिक आहे. तसेच आपण ज्या प्रकारची भाषा बोलतो त्या प्रकारेच आपली मुले मुली बोलण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून प्रत्येक आई आणि बाबा यांनी मुलांसाठी दैनंदिन जीवनामध्ये वागताना आणि बोलताना विशेष काळजी घ्यावी. म्हणजे आईबाबांचे अनुकरण करणारी त्यांची मुले वागायला आणि बोलायला चुकणार नाहीत आणि हा सुद्धा एक सुसंस्काराचाच भाग आहे. कानमंत्र दुसरा, मुलांवर विनाकारण रागावणे. दैनंदिन जीवन जगत असताना मुलांकडून अनेक चुका होत असतात आणि झालेल्या चुकांमधूनच ते चुका सुधारत असतात. मुले अनेक गोष्टी नव्याने शिकत असतात, परंतु बऱ्याच वेळेला आईबाबांना त्यांच्या व्यक्तिगत कामाचा ताण असतो, म्हणून मुलांच्या या खोड्या किंवा चुका या खूप मोठ्या वाटतात. आईबाबांना त्याचा त्रास वाटतो, म्हणून स्वतःच्या कामाचा ताण आणि त्या ताणाचा राग बरेच आईवडील आपल्या मुलांवर काढतात. विनाकारण मुलांना रागावतात. एवढ्यावर न थांबता काही आईवडील त्यांच्या मुलामुलींना लहान मोठी शिक्षाही करतात. त्यामुळे मुले आणि मुली आपल्या आईवडिलांना विनाकारण भ्यायला लागतात, घाबरायला लागतात. त्यांच्या घाबरण्याचा त्यांच्या एकूणच उत्कर्षावरती किंवा प्रगतीवरती दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून आई आणि बाबांनी शक्यतो आपल्या कामाचा ताण किंवा आपल्या कामाचा राग मुलांवर काढू नये. आपला मुलगा किंवा आपली मुलगी चुकली तर ती चूक त्यांना समजावून सांगावी, रागावू नये, शिक्षा तर देऊच नये. या गोष्टीचा अंगीकार केल्यास मुलांच्या प्रगतीमध्ये आणि आई-वडील तसेच मुले यांच्या नात्यामध्ये एक सकारात्मक बाब नक्कीच दिसून येते. कानमंत्र तिसरा, मुलांचा अभ्यास घेताना. आजच्या काळामध्ये प्रत्येकच आई-वडील हे सुशिक्षित आणि शिकलेले आहेत. अनेकदा आई आणि वडील हे आपला मुलगा किंवा मुलगी यांचा अभ्यास घेण्यासाठी म्हणून त्यांच्या शेजारी बसतात, परंतु अनेकदा अभ्यासक्रम बदलल्यामुळे मुलांच्या पाठ्यपुस्तकातील धडा, कविता, गणित किंवा इतर काही अभ्यासक्रम हा आईवडिलांसाठी नवीन असतो. म्हणून मुलांचा अभ्यास घेण्याआधी ज्या विषयाचा अभ्यास घेणार आहोत किंवा ज्या पाठाचा अभ्यास घेणार आहोत त्या पाठाचे थोडेसे अवलोकन करणे गरजेचे आहे. याचा फायदा असा होतो की त्या पाठासंदर्भात मुलांनी त्यांच्या शंका किंवा त्यांचे प्रश्न विचारल्यास आईवडिलांना मुलांच्या प्रश्नाला उत्तर देणे शक्य होते. म्हणून आईबाबांनी आपल्या मुलांचा अभ्यास घेताना संबंधित पुस्तक, संबंधित पाठ याचे वाचन व अवलोकन करणे खूप गरजेचे आहे. यातूनसुद्धा मुलांना समाधान मिळते, कारण या माध्यमातून शाळेमध्ये त्यांच्या ज्या शंका असतात किंवा जे प्रश्न असतात त्या प्रश्नाचे उत्तर त्यांना घरी मिळालेले असते. म्हणून प्रत्येक आईबाबांनी ही गोष्ट आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. कानमंत्र चौथा, मुलांना प्रश्न विचारताना. मुलांशी चर्चा करताना आई आणि बाबा अनेकदा मुलांना काही प्रश्न विचारतात. काही प्रश्नांची उत्तरे मुलांकडून मिळतात तर काही प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत. अशा वेळेस आईबाबांनी मुलांना काही पर्यायी प्रश्न विचारावेत. आईबाबांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देता आले म्हणजे मुलगा किंवा मुलगी यांना एक आत्मिक समाधान तर मिळतेच, शिवाय त्यांच्या बुद्धीलाही चालना मिळत राहते. marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईबाबांसाठी कानमंत्र हा व्हिडिओ आपण आत्ता पाहिलात. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, या व्हिडिओवरती कमेंट करा, हा व्हिडिओ इतरही जागृत आईबाबांना शेअर करा. महत्त्वाचे म्हणजे यापुढील भाग पाहण्यासाठी marmik sanwad news हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्यापुढील ऑल हे बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. लवकरच भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.